तालुका दक्षिण सोलापूर. नमस्कार, मी नाना चव्हाण, प्रतापनगर तांडा, जोडकर.
मी युवराज राठोड विधानसभेनंतर कुठल्याही पक्षात सक्रिय नव्हतो. लोकसभे निवडणुकीसाठी म्हणून लोकसभे निवडणुकीसाठी म्हणून काहीतरी विचार करून कुठल्या तरी पक्षाला पाठिंबा द्यायचा असं आमच्या समाजाच्या वतीने एकमुखाने असा ठराव झाला की तांडा तांड्यासाठी सुधारणा आतापर्यंत कुठल्याही गोष्टीचे पन्नास गेल्या पन्नास साठ वर्षात झालेले नाही. तसं बघायला गेलं तर युती सरकारच्या काळात पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी युती सरकारने व केंद्र शासनाने पाचशे त्र्याण्णव कोटी देऊन गेल्या तीन ते चार वर्षात पूर्ण डेव्हलपमेंट केलेली आहे. आमचे ते आराध्य दैवत आहे पोहरादेवी, तिथे बंजारा समाजाचे आराध्य देशभरातून सर्व बंजारा समाज एकवटला जातो. कमीत कमी सत्तर ते ऐंशी लाख बंजारा समाज तिथे येतो पोहरादेवी यात्रेला. तिथे एवढा आता विकास झाला युती सरकारच्या काळात आणि मोदी साहेब साहेबांनी आम्हाला मदत केली, फडणवीस साहेबांनी मदत केली. त्यासाठी आम्ही आमच्या समविचारी मित्रांना व बंजारा समाजातल्या काही आमच्या मानणाऱ्या वर्गांना आम्ही असा ठराव केला की सोलापूर लोकसभा उमे लोकसभेसाठी जे उमेदवार आहेत आमचे परममित्र आदरणीय राम सातपुते यांना आम्ही विनाशर्त पाठिंबा देत आहोत. आज आम्ही बंजारा समाजाच्या आम्हाला मानणाऱ्या वर्गांना आवाहन करतो की तांड्यातल्या सर्व बंजारा बांधवाला व सोनाई फाउंडेशन माझ्या समर्थकांना आज मी राम सातपुते यांना विनाशर्त पाठिंबा देत आहे.
ठीक आहे. म्हणजे अं, सोलापूर लोकसभा मतदारसंघात लमाण समाजाचे जे आहे, बंजारा समाजाचे लोक लोकसंख्या किती आहे मतदारसंघात?
अक्कलकोट तालुक्यामध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोकसंख्या आहे, दक्षिणमध्ये चाळीस ते पंचेचाळीस हजार आहे, मोहोळ मतदारसंघामध्ये आहे, मंगळवेढा मतदारसंघामध्ये आहे. असे टोटल मला वाटतं एक लाख वीस हजार ते चाळीस हजारच्या आसपास लोकसंख्या आहे बंजारा समाजाची.
नाही, म्हणजे हे एक लाख एक लाख पूर्ण समाज आता तुम- तुमच्या
मी मान मी एक लाख समाज माझ्या पाठीशी आहे म्हणते, पण मला मानणारा काही वर्ग आहे तो मी माझा निर्णय आदेश मानून ते माझ्या बरोबर राम सातपुते यांना सहकार्य करतो.
आता तुम्ही जे आहे आता कोणत्या म्हणजे कोणकोणते तांडे तुमच्या पाठिंब्याशी आहे? तुम्हाला मानणारा वर्ग ठीक आहे, तुम्हाला मानणारा वर्ग
मला प्रत्येक तांड्यातले, दक्षिण तालुक्यातले बहुसंख्य तांडे, अक्कलकोटमधील तांडे, मोहोळमधील तांडे, असे माझे प्रत्येक तांड्यामध्ये माझे
दक्षिण तालुक्यातले, जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यात.
एकूण संख्या
समर्थक. असं मी एकूण लोकसंख्या सांगू शकत नाही, पण ज्या दिवशी चार जूनला मतपेटी उघडतील त्यावेळेस तांड्यातून मतदान हे राम सातपुतेजींना कळाले की तुम्हाला
नाही, एकूण तांड्याची संख्या सांगा, तांड्याची संख्या तरी सांगा.
तांड्याची संख्या मला वाटतं दक्षिण तालुक्यामध्ये चोवीसच्या आसपास आहे, अक्कलकोटमध्ये छत्तीस आहे, जिल्ह्यामध्ये मला वाटतं साधारण साठ ते पासष्ट तांडे आहेत आणि शहरी मतदारसंघात सुद्धा भरपूर मतदार आहेत.
तुम्ही सांगितल्यानुसार जे आकडा आहे तांड्यांचा साठ ते पासष्ट, या सगळ्या तांड्यांमधल्या जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत ते कुठल्याही पक्षाचे असतात, त्यांच्याशी तुमचं बोलणं झालंय का?
हो, यांच्याशी माझं बोलणं झालं म्हणजे ते प्रत्येक तांड्यामध्ये प्रमुख कार्यकर्ते आहेत, मला मानणारे जेवढा गट आहेत, पण इतर पक्षामध्ये सुद्धा सक्रिय आहेत. पण आता नवीन विचाराची नवीन पिढी आल्या कारणाने त्यांचं मत असं आलं की आपण भाजपला बिनशर्त पाठिंबा द्यावा.
मागील अनेक वर्षापासून काँग्रेसचा गड हा दक्षिण सोलापूर राहिलेला आहे आणि त्यात बंजारा समाजाचं मोठं योगदान काँग्रेस सरकारला राहिलेलं आहे. आत्ताच कुठेतरी तळा गेले दहा वर्ष आधी, मग पुन्हा तो तळा भरण्यासाठी काही बंजारा समाजचे युवा नेतृत्व देखील काँग्रेसला सपोर्ट करतात. आज अचानक बंजारा समाजमध्ये भाजपला सपोर्ट करण्याची प्रतिसाद कामुळे येते, काय कारण असू शकतं दादा?
काँग्रेसने त्यांच्या काळामध्ये फक्त वापरच करून घेतलेला बंजारा समाजाला. आपण बोललेलं एकदम रास्त आहे. त्यावेळेला फक्त बंजारा समाजाला वापरच करून घेतलेला आहे. ॲक्च्युली जर पाहता आता दोन हजार चौदा पासून खरं तांड्याचा जे विकास झालेला आहे, ते भाजप सरकारनं जे निधी दिलेला आहे. मी आता माजी सरपंच हत्तूरचा म्हणून घ्याल, माझा तांडा एवढ्या शहराच्या जवळ असून आम्ही अक्षरशः राजस्थानच्या वाळवंटात राहिल्यासारखं होतं. आम्हाला जायला रस्ते नव्हते, पिण्याचं पाण्याचं सोय नव्हतं. या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला इतकी सोय झालेली आहे, आज अक्षरशः शहरातले लोक त्या रस्त्यावर येऊन सेल्फी घेतात. असे रस्ते तिन्ही बाजूने रस्ते झालेले आहेत. कुमठा कुलकर्णी तांडा आणि कुलकर्णी तांडा ते हत्तूर आणि नाक्यापासून शहर हायवेपासून ते कुलकर्णी तांडा असे रस्ते माझ्या काळामध्ये असे भरपूर कामं झाले. म्हणून आम्हाला आम्ही प्रेरित झालो असं की भाजप सरकारला आम्ही पाठिंबा द्यायचा आणि आम्हाला बंजारा समाज म्हणून वापरच करून आला करत आला. पण महायुतीच्या काळामध्ये आमचे आराध्य दैवत जिथं आम्ही बंजाराची काशी समजतो अशी पोहरादेवी इथं पाचशे त्र्याण्णव कोटी आता जे आमचे प्रमुखांनी म्हणले युवराज राठोडने, तसं आम्हाला भरपूर निधी दिले आणि इतक्या मोठ्या प्रमाणात तिथे विकास चालू आहे तिथं न पा न भूतो न भविष्य. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आमचे बंजाराचे युवक आणि जे जुने आमचे लोक आहेत आम्ही सगळे हे प्रेरित होऊन आज आम्ही भाजपला म्हणजे मी तर ॲक्च्युली भाजपचंच काम पाहतो, तर आम्ही ह्या सर्वांनी यांना सगळं सांगून तर यांना भाजपमध्ये आणून आता ह्यांचं सर्व ह्यांचं सारखं सर्व आम्हाला सहकार्य लागेल आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येक तांड्यातून लीड मिळेल म्हणून असं मी हे करतो.
मग पंधरा दिवसाआधीपासून सोलापूर लोकसभेचा प्रचार सुरू झाला, एकीकडे काँग्रेस दुसरीकडे भाजप. मग आज प्रचाराच्या अखेर दिवशीच बंजारा समाज भाजपला सपोर्ट करतोय, ही योजना की कल्पना?
हे आमचे थोडे तटस्थ होते युवराज राठोड भैयांनी, आता त्यांचा निर्णय घेतला. आमचं तर आगी आधीपासून होतच. आता हे सगळं करून.
तशी तर भूमिका चार ते पाच दिवसांनी घ्यायची ठरली होती, पण आता आज उद्या आता आज पाच वाजता प्रचार संपतो. तसं आमच्या बंजारा समाजाचा मेळावा घेऊन जाहीर भूमिका करायची होती, पण तेवढा वेळ नसल्या कारणाने मी आज माझी भूमिका आपल्या माध्यमातून जाहीर करतो.
आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे अ, सोलापूर शहर व जिल्ह्यात एकूण जे साठ पासष्ट तांडे आहेत, प्रत्येक तांड्याला अ, बंजारा समाजमध्ये एक नाईक म्हणून मानला जातो.
हो
असा नायकाशी आपली काही चर्चा झाली?
हो, काही नायकांशी चर्चा झाली, काही नायकांनी सांगितलं की आम्ही वेळेअभावी येऊ शकत नाही, तू जो निर्णय घेईल तो आम्ही तुझ्या पाठीशी आहे.
बंजारा समाजाची जी प्रतिमा आहे समाजात, म्हणजे ते किंवा दारूचा व्यवसाय करते, तर ही प्रतिमा पुसून काढण्यासाठी महायुतीकडनं काय प्रयत्न होणार?
नव्वद टक्के बंद आहे.
सध्या मला वाटतं काही ते गोष्टी अल्प प्रमाणात आहेत. आता सगळ्यांचे मला वाटतं शिक्षणाकडे ओढ आहे, जरा एज्युकेटेड किंवा पोलीस. आता मी स्वतः दोन हॉस्पिटल चालवतो, त्यामुळे अलीकडच्या काळात त्या गोष्टी जरा लोप पावल्यासारखे झालेले आहेत.
किंवा महायुतीकडनं?
तरी आम्ही प्रबोधन करू, हळूहळू, एकदम बदल शक्य नाही, पण हळूहळू आम्ही बदल करू.
कलेक्टर झाले ना.
नेमका हा तुम्ही स्वतः निर्णय घेताय का सगळ्या समाजाशी चर्चा करून घेताय निर्णय? आता तुम्ही तर म्हणताय की मेळावा घेतला नाही, मेळावा घेतला नाही म्हणताय.
भैया ने जी अपना.
मग आज तुम्ही पाच सहा लोक येऊन सांगता तर बऱ्याच ठिकाणी असं होतं, तुम्ही बघितलं असेल की धनगर समाज असेल, बाकी समाजामध्ये असं झालंय, एकाने पाठिंबा दिलं दुसऱ्या विरुद्ध तिने दुसऱ्या पक्षाला पाठिंबा देते, कोणी काँग्रेसला दिला, कोणी भाजपला दिलं, कोणी भाजपला दिला, कोणी काँग्रेसला दिलं. उद्या असं जर झालं तर काय आहे?
काही अडचण नाही, दुसऱ्या पक्षालाही मानणारा गट असतो, पण आमच्या काही समर्थक आहेत, आम्हाला मानणारा काही वर्ग आहे, आम्ही आमच्या भूमिकेशी ठाम आहोत, आम्हाला मानणारा वर्ग हे आमच्या भूमिकेशी ठाम असतील.
कारण चंद्राम गुरुजी यांची पूर्ण फॅमिली असेल, बाकीचे लोक असतात,
सध्या चंद्रामुरीची नाथ ही भाजपची नगरसेविका आहे माझ्या मते माझ्या
भाजपचेच काम पाहते, त्याला काय अडचण नाही.
शहरामध्ये दोन नगरसेविका आहेत आमच्या समाजाचे.
मग एकूण साठ पासष्ट तांड्यामधून किती मतदारसंख्या असेल?
साठ पासष्ट तांड्यामध्ये साधारण एक लाख दहा ते एक लाख वीस हजार मतदार आहेत आमचे.
तर एक लाख वीस हजार मतं ही फक्त भाजपलाच पडतील का त्या विभाजन होणार?
मी म्हणत नाही, पण सत्तर टक्केच्या आसपास हे भाजपला मतदार होईल.
तुमच्या समाजावर वारंवार अन्याय होतो, अत्याचार होतो, तुम्हालाही माहित आहे. मग त्यावेळेस हे सगळे लोक तुम्हाला मदत केले काँग्रेसचे लोक यापूर्वी, तुम्ही आता मध्ये काँग्रेसने कधी मदतच केली नाही.
मला तरी वैयक्तिकरित्या कुठली मदत झाली नाही, पण जुन्या काळातल्या लोकांना काय मदत झाली ते त्यांच्या स्वार्थापोटी स्वतःपुरती मदत झाली, समाजासाठी कुठला मदत झाली असं तर मला दिसत नाही.
काँग्रेस पक्षाकडून काय अपेक्षा होती? कुठल्या युतीची अपेक्षा आहे?
काही अपेक्षा नाही. मला विचार पडते ध्येय धोरण देश हिताचे, त्यासाठी आम्ही म्हणून जाहीर पाठिंबा देतोय, विना अट विना शर्त पाठिंबा देतोय.
आता भाजपकडून काय अपेक्षा आहे?
काय नाही, फक्त तांडा विकास सुधारण्यासाठी योजनेसाठी पैसे, बाकी पोरागडाचे जे तीर्थक्षेत्र विकास आराखडा आहे त्याच्या संदर्भात लवकर पूर्तता करून पूर्णच.
आपण सुद्धा धार्मिक ह्याच्यामध्ये चालू असं वाटत नाही. आता तुम्ही सांगितलं की आता ते दारूच्या भट्ट्या म्हणा, बाकीच्या गोष्टी आता लोक पाहत पाहत चालले, पण समाजातील आर्थिक उन्नती, ज्याला म्हणजे शिक्षण, रोजगार असेल, चांगलं पाणी असेल, चांगल्या सुविधा असतील. आज सुद्धा अनेक घरं अशी आहेत की तिथं राहण्यायोग्य नाही, तशा प्रकारे आपल्या समाजाचे लोक तिथं राहतात. हे विकास सोडून फक्त एका धार्मिक गोष्टीसाठी तुम्ही भावनिक करून लोकांना मतदान मागतो असं वाटत नाही आपल्याला?
नाही, असं शक्य नाही. आता स्वतः हत्तूरच्या सरपंचांनी सांगितलं त्यांना किती निधी मिळाला ते. आता घोड्या तांड्याचे सरपंच आहेत, ते सुद्धा विकास घोड्या तांड्यामध्ये केलेले आहे. कारण गेल्या दहा वर्षात मला वाटतं तांडा विकास सुधार योजनेचे जे नियम होते, अटी होते, दहा किलोमीटरच्या अंतर आहे, ते सुद्धा शिथिल केले आहे मला वाटतं.
मग दहा वर्षात आता सरपंच आहे तिथं, दहा
आणि
हम्म.
वर्षात मी फक्त सरपंचांना प्रश्न विचारतोय, दहा वर्षात तांड्यामधल्या कुठल्याही युवकांना रोजगार मिळाला?
रोजगार का रोजगार जे मिळायचं ते रोजगार मिळतच असते. रोजगार कोणा
प्रधान प्रधानमंत्रीच्या आश्वासनामुळं जे होतं दोन करोड रोजगार हमी दरवर्षाला त्या अंतर्गत रोजगार मिळाला का?
हे बघा, ते तेवढं मोठं आश्वासन आम्ही घेत नाही. स्थानिक आम्ही आमचे राम राम सातपुते आजच्या घडीला हे करायला लागलो. काय आम्ही आम्हाला जे आता आतापर्यंतची जे आम्हाला कडून जे मिळालेलं हे होतं आणि आता यांच्याकडून जे दोन हजार चौदा पासून आम्हाला हे आम्ही ह्याच्यात प्रेरित होऊन आम्ही भाजपमध्ये आम्ही तर भाजपचं काम करतो, भैयाला परत आम्ही भाजपमध्ये आणण्यास आणून त्यांचं आम्ही त्यांचा अजून भक्कम पाठिंबा घेऊन अजून होईल तेवढं आम्ही शक्य होईल तेवढं भाजप प्रत्येक तांड्यातून लीड देण्याचा प्रयत्न करतो.
नाही, म्हणजे आता पण यापूर्वी काँग्रेस पक्षानं वसंतराव नाईकच्या माध्यमातून मुख्यमंत्री पद दिलं, मग हे राज्याचं प्रमुख पद दिलं असं तुम्हाला वाटत नाही का?
तो काळ जुना होता, नवीन काळ आहे, ती पिढी जुनी होती, त्यावेळी सुद्धा आम्हाला आम्ही नकारत नाही. पण येणाऱ्या काळासाठी पुढचे विजन देशहिताच्या निर्णयासाठी म्हणून आम्हाला पाठिंबा भाजपला देण्यासाठी आम्ही सक्षम.
कोणकोणते देशहिताचे निर्णय
देशहिताचे निर्णय आता तुम्हाला माहित आहे.
सांगा ना, कोणकोणते? आता तुम्ही सांगता ना की देशहिताचे निर्णय म्हणजे कुठले देशहिताचे निर्णय?
मला वाटतं पंतप्रधान योजनेतून सगळ्यांना
देशहिताचे निर्णय जसे आतंकवाद असेल, इतर देशाशी आपल्या देशाचे जे संबंध आहेत ते निर्णय ते निर्णय घेण्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे सक्षम आहेत आणि देशाला त्यांचं एक नेतृत्व खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाला पुढे घेऊन गेलेले आहे साहेबांनी, त्याच पद्धतीनं आपल्या देशाची भूमिका इतर देशासमोर मांडण्याचं काम हे नरेंद्र मोदी साहेब हे करतील असं आम्हाला शंभर टक्के वाटतं.
नाही, गे गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी सरकारचे कोणते धोरणात्मक निर्णय ज्याला आपण म्हणू की मनमोहन सिंहच्या काळामध्ये सर नाही एक मिनिट, सर्व शिक्षा अभियान म्हणा किंवा एन आर एच एम राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान म्हणा किंवा शहराच्या बाबतीत नागरी आरोग्य अभियान म्हणा, असं या दहा वर्षामध्ये असं कोणता रा म्हणजे धोरणात्मक निर्णय घेतले असं तुम्हाला वाटतं सर?
प्रधानमंत्री आवास योजना, जनधन योजना आहे, मुद्रा लोन योजना आहे आणि जे हर घर हर घर जल नल योजना आहे आणि जे ग्रामीण मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजना जे आहे त्या माध्यमातून तांड्याचे विकास झालेले आहेत. अशी आणि प्रधानमंत्री आवास योजनेतून ज्या तांड्याला दोन चार घरं मिळत होते आता तिथं पन्नास आणि शंभरने घरं मिळायला लागले.
आता देश पातळी
नाही साहेब, आता आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना नाही आहे, आता तुम्ही जे म्हणता ना,
मुख्यमंत्री मुख्यमंत्री ग्रामसेवक
तुम्ही आता म्हटला की तुम्ही दोन सरपंच, तुम्ही आणि तुम्ही दोन्ही सरपंच.
माझी सरपंच.
गावातल्या लोकांना घर बांधायला आणि शहराच्या लोकांना घर बांधायला पंतप्रधान आवास योजनेमधून किती पैसे भेटतात माहिती आपल्याला?
शहरी भागात अडीच लाख भेटतोय आणि तिथं एक लाख वीस हजार रुपये एक लाख वीस हजार रुपये भेटतोय ग्रामीण भागात.
आणि गावातल्या लोकांना ही हे तफावत ही तफावत मोठी असं वाटत नाही आपल्याला? एक लाख वीस हजार रुपये मध्ये घर होऊ शकतो का?
आता शहरी भागामध्ये आता जागा वगैरे त्यांना उपलब्ध असल्या, खेडा भाग आपल्या ग्रामीण भागामध्ये जागा उपलब्ध असते आपल्या.
हा जागेचा प्रश्न नाही, तुम्हाला जे घर बांधण्यासाठी जे निधी भेटतं तफावत आहे.
हां,
आणि एका म्हणजे विशिष्ट ग्रामीण भागातील लोकांवर अन्याय होता असं वाटत नाही का?
नाही, कसं आहे, ग्रामीण भागामध्ये आपण एक लाख वीस हजार पंचवीस हजारमध्ये आपण पत्रे घालून आपण घर उभा करू शकतो.
सर, प्रधानमंत्री प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये प्रधानमंत्रीचा होता सबका मकान पक्का होगा, तुम्ही पत्र्याची भाषा करताय.
आणि आता कसं आहे, जागा उपलब्ध नसल्यामुळे त्या जागे त्यामुळे शहरी भागामध्ये अडीच लाख अडीच लाख रुपये देण्यात आलेले आणि ग्रामीण भागामध्ये एक
याच्यात जागेचे प्रश्न येत नाही, फक्त घर बांधण्यासाठी तो निधी असतो. ठीक आहे, सोलापूरच्या तुझं भाजपबरोबर तुम्ही जात आहे, ठीक आहे. या मागच्या दोन खासदारांनी केलेले पाच पाच कामं सांगा. शरद बनसोडे आणि शिवाचार्य महास्वामी स्वामी.
जय सिद्धेश्वर महाराज
आता हे तुळजापूर हवे, मंगळवेढा हवे, हां, परत सोलापूर उजनी ते सोलापूर पाईपलाईन ते काम चालू आहे पिण्याच्या पाण्याचं, आणि परत सोलापूरमधले अंडरग्राऊंड ड्रेनेज वगैरे ह्या स्मार्ट सिटी
साहेब, नाही नाही प्रश्न तसा नाही येतो,
स्मार्ट सिटीची योजना आहे,
स्मार्ट सिटीची योजना आहे.
विषय तसा नाही आहे.
पाण्याचा सुद्धा तो.
पर्टिक्युलरली संसदेमध्ये सोलापूरसाठी प्रकर्षानं एखादा मोठा प्रश्न मांडला आणि तो कोणता, असे पाच प्रश्न विचारतात साहेब. असे पाच प्रश्न सांगा म्हणतात. तुम्ही ते हायवे सांगा लागला, हायवे हायवेचा आणि खासदारचा काय रो रोल आहे सांगा.
सर कसं आहे, खासदारनी मागणी के
नाही नाही, केंद्राचाच रोल आहे ते, केंद्राचाच
हा
खासदारनी मागणी केल्यावरच केंद्राकडून निधी आलेला असतोय, केंद्राचाच रोल आहे सगळे.
रोल आहे, केंद्राचाच रोल आहे. खासदार काय गावातले गटर रस्ते वगैरे करत नसतील, हे मोठे कामं जे सुचवल्यामुळेच होत होत असते ते सुरू.
ठीक आहे साहेब, सर्वात शेवटी आपल्याला असं का पक्षाकडून आश्वासन देण्यात आलं आहे की येणाऱ्या विधानसभात आपल्या समाजासाठी उमेदवारी देण्यात येईल, असं काय?
तसं काही आश्वासन
ओके, धन्यवाद.
मग नाही, मग तुमची आता ही लोकसभेला ही तुमची भूमिका आहे युवराज राठोड यांची, विधानसभेला काय असेल का ते
त्या त्या वेळेला त्या त्या प्रसंगी निर्णय घेऊ.
त्यावेळेस नाही, म्हणजे तुमचा निर्णय वेगळा, ही फक्त तात्पुरती आहे असं पण.
तात्पुरती नाही. मी आता मी कुठल्याही पक्षात सक्रिय नाही, पण भाजपला विधानसभेवेळी सुद्धा सहकार्य करण्याची भूमिका आहे.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.
हाँ? क्या बोले? ए, नहीं नहीं पूछा मैं तुम तुम समझे हो, रुका हमें बोला क्या?